नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात 5,000 रुपयाची वाढ शासनाने निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजच्या अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचारी लिपिक संवर्गास दरमहा ठोक भत्ता अनुज्ञ करण्याबाबत राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक 5 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मंत्रालय हे राज्याच्या प्रशासकीय मुख्यालयाचे ठिकाण असून इथे राज्याच्या प्रशासकीय कारभार त्याचबरोबर धोरण ठरवले जाते. त्यामुळे मंत्रालयीन कामकाजाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेऊन राज्य शासनाकडून असा निर्णय घेण्यात येत आहे की मंत्रालयीन सर्व प्रशासकीय विभागातील लिपिक टंकलेखन संवर्गास दरमहा 5,000 रुपये इतक्या रकमेचा ठोक भत्ता प्रदान करण्याकरता खालील अटीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये मंत्रालयातील लिपिक टंकलेखन हे संवर्ग बाह्य बदलीने, प्रतिनियुक्तीने किंवा कायमस्वरूपी नियुक्तीने इतर क्षेत्रीय कार्यालयात, विभागात, जिल्ह्यात गेले असल्यास त्यांना सदर दरमहा ठोक भत्ता अनुज्ञेय होणार नाही. तसेच लिपिक टंकलेखा सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर स्थानिक नियमित पदोन्नती मिळाली असल्यास त्यांना लगतच्या महिन्यापासून ठोक भत्ता अनुज्ञेय होणार नाही. तसेच सदर लिपिक संवर्गाच्या रजा खाती देय अनुज्ञेय रजा शिल्लक असल्यास संबंधित रजा कालावधीसाठी त्याला सदर ठोक भत्ता अनुज्ञेय असेल. तसेच एक कॅलेंडर महिन्यात 15 अथवा त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी असाधारण रजा असल्यास त्या महिन्यात ठोक भत्ता अनुज्ञेय होणार नाही असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर निलंबन कालावधीसाठी सदरचा भत्ता अनुज्ञेय होणार नाही. तसेच लिपिक टंकलेखन हा विभागीय सहाय्यक कक्ष अधिकारी परीक्षा उत्तीर्ण होऊन त्याची सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर नियुक्ती झाल्यास लगतच्या महिन्यापासून त्याला सदर भत्ता लागू होणार नाही. त्याचबरोबर सदर कर्मचारी सेवेत लागल्यापासून ज्या दिनांकात सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेची 3 लाभाच्या योजनेनुसार 10 वर्षाची नियमित सेवा पूर्ण होईल, त्यानंतर लगतच्या महिन्यापासून सदर ठोक भत्ता अनुज्ञेय होणार नाही. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.